नमस्कार, मी clinical psychologist Dhiraj More. स्वागत आहे तुमचं Counselor.Dhiraj More आमच्या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, मी रोज रोज तुमच्यासमोर व्यसनाविषयी, मानसिक आजाराविषयी आणि इतर मनशास्त्राविषयी तुमच्याशी मी रोज व्हिडिओमार्फत संवाद साधत असतो. व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवण्याचं काम रोज मी करत असतो. तर असाच आजचा आपला हा विषय आहे, जो विषय आहे व्यसनाचा विषय आहे. तर भरपूर लोक व्यसन करतात, त्यापैकी भरपूर लोक व्यसनाचा यूज करतात. ज्यावेळेस हे व्यसनाचा यूज करतात, मग त्यामध्ये दारू असेल, तंबाखू असेल, गांजा असेल, जी काही व्यसनी पदार्थ असतील, त्या व्यसनाच्या पदार्थाचा कुठं ना कुठं हे लोक यूज करत असतात. तर त्या व्यसनाच्या पदार्थाचा यूज केल्यानंतर कधी त्याचं रूपांतर ॲब्यूजमध्ये होतं, म्हणजे यूजनंतर कधी त्याचा ॲबनॉर्मल यूज सुरू होतो हे त्या व्यक्तीला पण कळत नाही. म्हणजे त्रास व्हायला लागला तरी पण तो व्यक्ती व्यसन करायला लागतो. त्याला थरथरी जाणवायला लागली, त्याला अशक्तपणा जाणवायला लागला, तरी पण त्या गोष्टीमधला जो आनंद निर्माण झालेला असतो, त्याच्या मनाला लागलेला असतो, तो आनंद काही केल्या पुन्हा तो मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि जरी त्याला त्या गोष्टीतनं त्रास व्हायला लागला, झोप लागेना गेली, बेचैनी व्हायला लागली ती गोष्ट न भेटल्यानंतर, तरी पण व्यक्ती ती गोष्ट मिळण्यासाठी पुन्हा पुन्हा त्या गोष्टीकडे वळला जातो. त्याला म्हणतो आम्ही ॲबनॉर्मल यूज करणं. तर या ॲबनॉर्मल यूज करणं पुढची प्रोसेस होते ती डिपेंडन्सीकडे. माणूस ॲबनॉर्मल यूज करत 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 हळूहळू त्या गोष्टीवर डिपेंड होतो, विनाकारण व्यसन करायला लागतो. किंवा ती गोष्ट जर माणसाला भेटली नाही तर माणसाला विड्रॉल्स व्हायला लागतात. विड्रॉल्स म्हणजे काय व्हायला लागतो, माणसाला त्रास व्हायला लागतो, भ्रम व्हायला लागतात, भास व्हायला लागतात, फिट्स यायला कधी कधी एक्स्ट्रीम लेवलला गेल्यानंतर फिट्स येते माणसाला. तर अशा काही गोष्टी माणसाला होतात. मग ह्या यूजपासनं डिपेंडन्सीपर्यंतचा प्रवास जो आहे तो प्रवास आपण ठरवायचा की तो प्रवास करायचा का नाही करायचा तो. आजकाल समाजामध्ये भरपूर लोक व्यसन करतात. आत्ता जरी तुमचं प्रमाण यूजमधलं असेल, आत्ता जरी तुम्ही लिमिटमध्ये घेत असाल, तर काही सांगता येत नाही मित्रांनो, तुम्ही कधी डिपेंड होताल ते. त्यामुळं मित्रांनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, जर तुम्हाला व्यसनाधीन व्हायचं नसेल आणि जर तुम्हाला डिपेंडन्सीकडे जायचं नसेल तर आत्ताच जे काही व्यसन करताय ते व्यसन टाळा, जेणेकरून पुढच्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात ज्या काही विस्कळीत होणार आहेत त्या गोष्टी टाळल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.